नमस्कार. आज आषाढ कृष्ण चतुर्दशी शके एकोणीसशे एकोणचाळीस सादर करीत आहोत thanevarta. ठळक घडामोडी. भातसा धरणातून पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. ठाणे पोलिसांनी जेरबंद केली आंतरराज्यीय दरोडे घालणारी आठ जणांची टोळी. आणि आता आठवडी बाजारात ग्राहकांना हवी तो आणि स सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेली भाजी होणार उपलब्ध. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
गेले काही दिवस होत असलेल्या पावसामुळे भातसा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. यामुळे नदीकिनारी असलेल्या गावांना दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. भातसा धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ झाल्यानं पाण्याचा विसर्ग सुरू झाला असून पाच दरवाजे एक मीटरनं उघडले आहेत, अशी माहिती भातसा धरणाचे कार्यकारी अभियंता स पा सोनावणे यांनी दिली आहे. यामुळे शहापूर तालुक्यातील माहुली, किल्ली आणि धबधबा आणि विहिरीचा अंशावर किल्ला भातसा आणि तानसा धरणाच्या पाचशे मीटर परिसरात पर्यटकांना जाण्यापासून प्रतिबंध करण्यात आला आहे. भातसा धरणाच्या पाण्याची पातळी एकशे चौतीस मीटर झाल्यानं धरणाचे दरवाजे उघडावे लागणार असून धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग होऊ शकतो. यासाठी शहापूर किन्हवली रस्त्यावर सापगाव पूल तसंच सापगाव आणि नदीकिनारी राहणाऱ्या नागरिकांना दक्षता घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. धरणातील पाण्याचा साठा वाढला की धरणाचे दरवाजे यांत्रिकरित्या आपोआप उघडले जातात. यामुळे धबधब्याच्या ठिकाणी पाण्यात अचानक वाढ होऊन पर्यटकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. या परिसरातील धबधब्यात पाण्याच्या प्रवाहाखाली बसणं, उतरणं, पाचशे मीटर परिसरात वाहनं घेऊन जाणं, सेल्फी काढणं, चित्रीकरण करणं, मद्यप्राशन करणं याला बंदी घालण्यात आली आहे. शासनानं मंजुरी दिल्यास आठवडा भाजी बाजाराप्रमाणेच आठवडा धान्य बाजाराचं आयोजन करण्याचा मानस ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी आज बोलताना व्यक्त केला आहे. शेतातील भाजी ठाणेकरांसाठी या अनोख्या उपक्रमाअंतर्गत सुरू करण्यात आलेल्या आठवडा बाजाराला एक्कावन्न आठवडे झाल्याच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात संजय केळकर बोलत होते.
सावतामाळी पुण्यतिथीच्या निमित्तानं या आठवडा बाजारात नियमित भाजी खरेदी करणाऱ्या आणि विक्रीसाठी भाजी आणणाऱ्यांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे चव्वेचाळीस ठिकाणी आठवडे बाजार चालू असून ठाण्यामध्ये दहा आठवडे बाजार चालू आहेत. ठाण्यातील या आठवडा बाजारांचं व्यवस्थापन करणाऱ्यांचा तसंच शेतकरी गटाचं व्यवस्थापन करणाऱ्या अमोल गोऱ्हे यांचा देखील यावेळी खास सत्कार करण्यात आला. जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर यांनी शहापूर आणि मुरबाडमधील भेंडी देखील या आठवडा बाजारात विक्रीसाठी उपलब्ध करून द्यावी अशी सूचना यावेळी केली. त्याचप्रमाणे आतापर्यंत शेतकरी पिकवून असलेली भाजी आठवडा बाजारात उपलब्ध होती, मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी ग्राहकांच्या मागणीप्रमाणे भाजीचा पुरवठा करावा अशी देखील सूचना यावेळी बोलताना केली. घोडबंदर रस्त्यावरील कासारवडवलीच्या बँक ऑफ महाराष्ट्रवर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या एका आठ जणांच्या आंतरराज्यीय टोळीला ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेनं जेरबंद केलंय. एका पत्रकार परिषदेत गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त मकरंद रानडे यांनी ही माहिती दिली. बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेवर अशा प्रकारे दरोडा टाकणारी टोळी येणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वालझडे यांना मिळाली होती. त्यानुसार वेगवेगळी चार पथकं तयार करून पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी सकीम शेख, शहाजहान शेख, मोहम्मद शेख आणि शहाजहान फजूल शेख अशा चौघांना अटक केली. या बँकेच्या बाजूला असलेली राज मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या भिंतीला भोक पाडून या चौघांनी बँकेत प्रवेश केला होता. छापा टाकण्यासाठी आलेल्या पोलिसांना राज मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या शटरचं कुलूप तुटलेलं दिसलं आणि आतून काही ठोकण्याचा आवाज येत होता. म्हणून पोलिसांनी हे शटर उघडलं असता यामध्ये हे तिघे जण लपून बसलेले दिसले. त्याचवेळी बाहेर एका स्विफ्ट कारमध्ये मह मकसूद शेख, रिजवान शेख, शैफुद्दीन शेख आणि जुगनू शेख असं चौघजण पाळत ठेवून होते. पोलिसांना पाहून त्यांनी गाडी पळवण्याचा प्रयत्न केला, पण वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे आणि वालझडे यांनी या गाडीचा पाठलाग करून या चौघांनाही पकडलं. हे सर्वजण झारखंडचे रहिवासी असून सोन्या चांदीची दुकानं, सोनं गहाण ठेवून कर्ज देणाऱ्या संस्था आणि बँका यांच्यावर दरोडे टाकण्याची यांची कार्यपद्धती होती. आधी पाळत ठेवून ही टोळी असे उद्योग करत असे. या टोळीनं आणखी गुन्हे केले असण्याची शक्यता असून सध्या पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत असल्याचं पोलीस आयुक्त मकरंद रानडे यांनी सांगितलं.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
गेले काही दिवस ठाण्यामध्ये जोरदार पाऊस होत असून पावसाबरोबरच सोसाट्याचा वारा देखील सुटल्यानं पाचपाखाडी भागात एक मोठा वृक्ष कोसळून एक वकील जखमी होण्याची घटना घडली आहे. सोसायटीतील जीर्ण झालेला वृक्ष काल सकाळी साडेनऊच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यामुळे उन्मळून पडला. त्याचवेळी या झाडाच्या खाली उच्च न्यायालयात वकिली करणारे किशोर पवार उभे होते. त्यांच्या डोक्यावरच हा वृक्ष पडल्यानं त्यांच्या डोक्याला आणि मानेला जबर मार लागला. या घटनेनंतर स्थानिकांनी त्यांना कौशल्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. ठाण्यात गेले काही दिवस वृक्ष उन्मळून वित्तहानीचे प्रकार घडले आहेत, पण प्रथमच एक ठाणेकर गंभीररित्या जखमी झाल्यानं वृक्ष प्राधिकरण विभाग वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. या वृक्षाबाबत पालिकेकडे तक्रारी करण्यात आल्या होत्या. इतर वेळी एखादी झाडाविषयी तक्रार आली की त्वरित कारवाई करणाऱ्या पालिकेनं त्याची दखलच घेतलेली नाही. ठाण्यामध्ये गेले काही दिवस होत असलेल्या जोरदार पावसानं आपली गेल्या वर्षीची सरासरी ओलांडली आहे. ठाण्यामध्ये गेल्या चोवीस तासात एकशे एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या पावसानं गेल्या वर्षी याच कालावधीत पावसाची सरासरी ओलांडली आहे. गेल्या वर्षी याच काळात एक हजार सहाशे त्र्याण्णव मिलीमीटर पाऊस झाला होता, तर यंदा मात्र एक हजार सातशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस झाला आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पंच्याऐंशी मिलीमीटर इतका अधिक पाऊस झाला आहे. गेल्या वर्षी ठाणेकरांच्या तोंडचं पाणी पळवणाऱ्या पावसानं यंदा मात्र ठाणेकरांवर चांगलीच कृपा केली असून यंदा जुलैच्या तिसऱ्या आठवड्यातच जिल्ह्यातील बहुतांश धरणं भरत आली आहेत. मुंबई महानगरपालिकेची मोडकसागर, तानसा ही धरणं भरून वाहू लागली आहेत, तर ठाणे आणि आजूबाजूच्या परिसराला पाणी पुरवठा करणारी भातसा आणि बारवी धरणं देखील लवकरच भरून वाहण्याची शक्यता आहे. त्यातच भातसा धरणातून पाण्याचा विसर्ग देखील सुरू झाला आहे. गेले काही दिवस धरणांच्या पाणलोट क्षेत्रात चांगलाच पाऊस होतोय. भातसा धरणाच्या पा परिसरात गेल्या चोवीस तासात ब्याण्णव मिलीमीटर पाऊस झाला, तर जून महिन्यापासून आत्तापर्यंत एक हजार आठशे सव्वीस मिलीमीटर पाऊस झालाय. गेल्या वर्षी याच काळात एक हजार एकशे तीस मिलीमीटर पाऊस झाला होता. त्यामुळं यंदा भातसा धरणात सातशे नव्वद दशलक्ष घनमीटर म्हणजेच चौऱ्याऐंशी टक्के पाण्याचा साठा झालाय. बारवी धरणाच्या परिसरातही गेल्या चोवीस तासात एकोणनव्वद मिलीमीटर पाऊस झालाय, तर जून महिन्यापासून आत्तापर्यंत एक हजार पाचशे चौदा मिलीमीटर पाऊस झाला असून गेल्या वर्षी याच काळात एक हजार नऊशे अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. त्यामुळे भातसा धरणात दोनशे पंधरा दशलक्ष घनमीटर म्हणजेच ब्याण्णव टक्के पाण्याचा साठा झालाय. पाण्याचा जोर असाच राहिल्यास तर ही धरणं लवकरच भरून वाहण्याची शक्यता आहे.
सध्या केंद्रीय पद्धतीनं पिकवलेल्या पिकांचा जमाना आला असून आता ठाणेकरांना आठवडा भाजी बाजारात देखील सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेली भाजी मिळणार आहे. ठाण्यातील आठवडा भाजी बाजाराचं व्यवस्थापन करणाऱ्या नाशिकच्या अमोल गोऱ्हे यांनी ठाणे वार्ताशी बोलताना ही माहिती दिली. ठाण्यातील आठवडी बाजाराचे सलग एक्कावन्न आठवडे पूर्ण केल्याच्या निमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात जिल्हाधिकाऱ्यांनी सद सध्या सेंद्रिय पद्धतीचा जमाना असल्याचा उल्लेख करत आठवडी बाजारात देखील अशी भाजी उपलब्ध करून द्यावी अशी सूचना केली होती. त्याबाबत अमोल गोऱ्हे यांना छेडलं असता त्यांनी ही माहिती दिली आहे. गेल्या वर्षी आपल्याला आमदार संजय केळकर यांना भेटायला सांगून या भाजी बाजाराची कल्पना मांडण्यात आली. त्यावेळी ही कल्पना घाईघाईनं राबवण्यात आली आणि त्याला पुढे चांगलं यश देखील मिळालं. आठवडी बाजारात सरासरी दहा टन भाजी विकली जात असल्याची माहिती गोऱ्हे यांनी यावेळी बोलताना दिली. ग्राहकांना बाजारात मिळणाऱ्या भाजी इतक्या दरानं तरी चांगली भाजी उपलब्ध करून देण्याचा मानस होता आणि त्यात यश मिळाल्याचं देखील अमोल गोऱ्हे यांनी सांगितलं. आतापर्यंत या योजनेत जे शेतकरी सहभागी झाले ते पिकवत असलेल्या भाज्या बाजारात उपलब्ध करून देण्यात आल्या. मात्र आता जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार ग्राहकांच्या मागणीनुसार आता भाज्या दिल्या जाणार असल्याचं गोऱ्हे यांनी यावेळी सांगितलं. आता शेतकऱ्यांना कुठल्या भाज्या पिकवायच्या याचं वेळापत्रक आखून दिलं जाणार असून भाज्या पिकवताना देखील सेंद्रिय पद्धतीनं भाजीपाला पिकवण्याचं आवाहन केलं जाणार असल्याचं अमोल गोऱ्हे यांनी सांगितलं. साधारणपणे भाजीपाला पिकवण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी लागतो, त्यामुळं पुढील दोन महिन्यानंतर आठवडी बाजारात सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेल्या भाज्या उपलब्ध होतील अशी माहिती अमोल कोल गोऱ्हे यांनी यावेळी बोलताना दिली.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta dot com.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम किंवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आता ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. भातसा धरणातून पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. ठाणे पोलिसांनी जेरबंद केली आंतरराज्यीय दरोडे घालणारी आठ जणांची टोळी. आणि आता आठवडी बाजारात ग्राहकांना हवी ती आणि सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेली भाजी होणार उपलब्ध. या होत्या thanevarta. आपली एखादी बातमी बघायची राहून गेली असेल तर आपण thanevarta डॉट इन या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात, फक्त श्री स्थानक वाहिनीवर. धन्यवाद.